किती प्रकारची भाजी जमा केलं?
पाच.
काय काय दाखव.
पेवगो.
हा.
तुरुडी.
काय कुरडी? हा. उद्या आमच्या शाळेत प्रदर्शन असा.
येत बोलतो.
प्रदर्शन शब्द म्हण. हा ती भाजी काढ, ही काढ ही.
पेवगो.
होय तर भाजी आहे ती.
कशी?
हे बघा, यांच्या शाळेत उद्या प्रदर्शन आहे, तर रानभाजी काढू गेली आहेत.
खड्ड्यात पडायचे.
वैले कवळे तोरे घ्यायचे आणि पेवगो काढतो आधी. ओ इतके मोठे नाही, तू ती भाजी काढलंस ती मोठी. हे दोन सू एक आणि ह्या खालचा एक पान. मोडणार नाही त्याच्यावर सुन समज तू भाजी काढतलस.
हे बघ.
हा, तसं काढ. तर खालचा नको पान घेऊ, जरा त्याका मदत करूया. काढ मरे.
काढू ते ना.
घमेरान. ही बघा, ही पेवग्याची भाजी. पहिली त्यांना काढल्या ना कसली तरी कुरडूची कसली ती भाजी असते ती, तिचं नावच माका कळणार नाही नक्की काय आहे. ती भाजी दाखव कसली काढलं. अरे वा वा, इतकी कोण मोठी भाजी काढता?
काढूक सांगले मी तुझ्या.
इतकी लांब सांगले नी भाजी.
हो. आणि काढून दिल्यानी अशी.
गबस, पप्पाने अशी दिलेली असती कवळी कवळी.
नाही.
चल.
विचार, असं एक देव काढून दिले.
आणि मारले तर बघे.
कोणी?
ती तुका दाखवल्यानी ही भाजी काढ. काढताना कवळी काढायची. काढ चल.
कोणी सांगलं?
कवळी कवळी काढ. हे बघा, यांका वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी असते शाळेत आणि आम्ही जाऊ होतो ते आमका काही नव्हते ॲक्टिव्हिटी असे. मजा आहे यांची. एकत्र ठेव, ती पिशवी बाजूक ठेव. रेनकोट दियडे त्याच्यातच काढतं रेड आहे. असं बाजूक कर. हां, जागा कर, काढ कवळी कवळी. किती प्रकारची होय भाजी आहे?
किती कोणी सांगा, 10 प्रकार होय.
मग दोनच काढणी जा ना. कवळी घे कवळी. ह्या कवळा आपण काय नाही जाऊचं ते का नाही तर मी असाच राहतो.
या असं तेरा हे हे इधर से घालना है.
इधर से हिंदी नाही बोलायचा, मराठी बोलायचा. काय बोलायचा? मालवणी बोल, मालवणी.
नाही ना.
अरे हा त्याला खाऊचा काय माहित नाही, खास खातेली टाकून देता.
तुका काय माहित नाही.
जाऊया. ती पेवग्याची भाजी हडके दिसणार नाही, आणखी थंयच काढू घेई वाटतं.
येताना काढूया.
चला पुढे जाऊया, अजून काय गावता बघूया आमका.
टावको होतो बघ.
तो टायको नाही, तो खेकाव टायको म्हणता.
घे. गळ्यात त्याच्या चैन आहे ती बघून कोणी फसा नको. खरी आहे रे चैन गळ्यातली, खरी आहे. चला हे बघा, यासाठी आमचं घर आहे आणि तो समोर डोंगर आहे मोठं. चल चल पुढे चल.
कुठे गावतेली आता रस्तो हा
गारपात गारपात गावतली टाळकायची भाजी आमच्या.
तुझ्या झाल्यान ती वरती
तडे नाही गावाची. आम्ही आमच्या गारपात दिलो. आमच्या इकडे बघूया काय भाजी भेटता गारपात. अडे अजून सगळं बारीक दिसता, काय वाढाक नाही. टाळकं तर काही दिसणार नाही.
पडले पडलं पडलं.
ह्यो बघ.
काय ते काय काय नाही तो
तू आता माका शिकव.
सरांनी सांगितले नाही. चल तुमच्या वरती जाऊया. रस्तो पाठवूया.
आता बघ तेवढं टाळकं होईल तेवढं काढ,
गाडी चल पटकन. किती
भरपूर काढ.
कितको
अरे असं कवळं धरांनी कुटलो नाही तर काढू नको.
हे बघ
कवळं कवळं काढ. मच्छर चावतली हडे आणखी इलय तुझ्या अंगड खराब पण.
येता नाही आता.
हां जाऊ घराक, जाऊ काय सांग.
हा विसा येता नाही आता हयात जाऊ.
काय विषय बदलीत.
चार गुड्डा येतोय.
ही एक औषधी वनस्पती हा, ह्याचा एक औषध हा.
कसला
सांगूचा नसतं औषध.
तुका
औषधाचं नाव घ्यायचं नसतं, औषध सांगूचा नसता
कोणा सांगले
तुका.
कसला आता?
टाळक्याची भाजी पण औषधी हा. किती प्रकारची भाजी जमा केलं?
5
काय काय दाखव.
पेगो तुडुडी
हां काय कुरडी. हां आणि
आणि काय का 3 झाले.
5 झाले का 3 झाले? मग 5 खा आणि 2 खायत.
2 आणते.
बघा 3 प्रकारची भाजी गोळा केलेली असा. आता घराकडे जाऊया.
आता अळू आणायचे आहे फक्त.
13 आणि एक अजून एक भाजी मला माहिती आहे, ती काढून देते तुका.
कसली काय दिसत.
मी काय देईन का तू काय काढतलस. चला जाऊया पटपट. थोडी थोडी जाऊया मग. एका टायमाची तरी कोणाक घ्यायसारखी कर, नाही तर कोण नाही घेऊचा. काय रे, सायलाच्या पानाची भाजी करून खाऊन दे सरांका. हां सरांका सांगतले तुझ्या सायलाची भाजी करून सांगत होतो छोटू म्हणा.
काय
आंबो बघ काय असलो तर ह्या आंब्याच्या खाली आंबे पड होते.
हाय काय आंबे पडले तर नाही.
अरे हो, त्या दिवशी मी एक खालेलं आहे.
आंबे असत पडतोच तरी तू ते माहित आहे ना तुका.
ते दहा दहा फूल का बघ.
कराडता.
कशी करू माझा मशीन.
आता आम्ही हडे येलो भाजी बघू.
कडे कुठून राहतले तुमच्या आधी असे न्यूजाक जाऊया चला.
हो दिवच्याक जाऊया. माका एक भाजी माहीत होती, ती असली तर काढूया.
असली तर
सगळ्याची भाजी करू घेता, करणाऱ्या करू घेऊ गोई फक्त.
सगळ्यांना करू घेऊ, करणाऱ्या करू घेऊ. अरे जल्दी करू.
अरे मानग्याचे बेटीच्या कोमांका कणकेचे कोंब म्हणता.
कणके म्हणजे काय?
कणके मोठे असतात, काट्याचा असतं झाडता. मानग्याचो मोठो प्रकार.
कणके म्हणजे मी बघू म्हणतो.
होय वड मोडन नाही होत आता, वडू गोया. हां काढलंच त्याचं कोमच. दोन चार घे आणि सांग ह्यो असा हळदीचो एक प्रकार.
कशी करू? आंब्याची हळद.
सांगू घेतली भाज्यांची नाव मामा.
एका ते सांगितलं मग
आंब्याची हळद नाही, ही रान हळद. आपण हळदीचो एक प्रकार आहे आणि सेम हळदीसारखं वास येतं हे का.
रान आंब्याची हळद.
चार पाच घे. कवळी घेणार रे, घे चल, काय नाही जाऊतं त्यांका.
काय करू बाई खात?
पातोळे करू शकते ना, तोडू नकोस उगाच. ही ही घे, किती असा भरपूर आहे.
काय करू बाई? भाजी करू बाई?
भाजी करता नाही सांगायचा तुम्ही पातोळे करू शकता.
मग अरे घेऊची असं नेतले.
होय रे, चल घे.
ही आंब्याची हळद हा खाऊची हा.
हां पातळे करू शकतो.
होय काय नको.
ठेव घे चढ चल. अरे काय हो नाही आता, ठेव चल.
हा त्याच्या
तुझं प्रदर्शन बरा दिसा गोया काय दुसऱ्याचं दिसा गोया असा.
थोडे कुठे जाऊया चल.
तेरा काढूक जाऊया.
रानभाजी हीच ना.
त्यात सांगतोय आपण रानभाजी दाखवायचे. आता हे टाळकळ्याची भाजी बी सगळं कॉमन झालेलं असं, आपण वेगळा काहीतरी घ्यायचा.
चल
त्याच्यासाठी आपल्याला डोंगरात जाऊचं लागतं. डोंगरात बरेच प्रकारचे भाजी भेटतात.
जाऊया.
जाऊया काय आधी यायचा. त्यांच्या आतमध्ये वाड्यात जाऊ गावता का भातात तेरा काढ कावळा कावळा काळ्या देठाचा.
कसला पाच ना तेरा
ह्या अळू काळ्या ह्याचा असा, अळू नाही का तेराच बोलतात काळ्या देठाचा. ह्या बा असं फाटला ना का काढायचा. खाच खात रे हाताक माका म्हणा कंटाळा येता काढू.
खातेली कशी मीठ खाल्लं तर खात.
तर रेनकोट दी हडी घडी करून सगळा एकठांय थैल्या ना. चल तर वरती त्यांच्यात खूप आहे, जाऊया. मोठ्यान बोल.
आता आम्ही दादा कडू.
काय काढू? अळू की तेरा?
तेरा तेरा तेरा. आणि आता जातलो आम्ही चिकन करू.
चिकन हो करूचा काय?
जाऊ कणकीची कोण
अरे मान मॅड झालो मानग्याच्या कोम कणकीचे कोंब म्हणता.
कोणतो
चल कवळा कवळा काढ, फाटणारा काढ, मोठा आता पान. आता हा बाजूची बारकी पाना काढ. कटर आणायचं सोबत.
काय काय आला तर
चल खाच खाता माहिती आहे मग तेऱ्याची.
एकदा खाल्ली काकू होतो खाली ती
जाऊया काढ.
पिशवीत भरू.
भर खेच्या तो एकात भर. पिशी काढ बाहेर ती.
घ्या काय?
घे पिशी घे.
थांब, मारली खाली ना.
चार भाजी झाले. काढ तेरा काढ चल.
त्याला खाया.
अरे ह्या काय पुढ्यात दिसतात सगळा तेरा.
बारक्या.
बारक्याच काढूचा काढ. घोटीच्या यालाची पण भाजी करतो पण ते काही दिसणार नाही. चार पाच प्रकारची भाजी आम्ही काढलो, आता आम्ही घरात जातो. बघूया वाटेत काय भेटलं तर.
आता
ऐकणार नाही अजिबात.
दुसरी भाजी काढू.
वाटेत बघूया काय भेटतं काय. या जरा पान कसला बघ. सगळीकडे आधी झाडा.
आंब्याची.
असं खेच वास येत असा वेगळं वास येत येतो. भाजी नाही रे, हळदीसारखं सेम असं वास, पण जरा काहीतरी वेगळा आता. ए ए तेडकून असं दे, हडी हडी मी आणि तुझ्या पाठसून येते. जाऊया. खडूच नाव घेऊन जाता काट्या कुट्याची.
माझ्यावर बघ.
आमची भाजी वगैरे काढून झाला तर घराकडे जाऊया आणि बघूया अजून ते कुठची भाजी भेटतात ती. आणि आज असा फणसाचा दिवस, आज फणस दिवस, तर फणस काढूया आपण काकाच्या हवे जाऊन असलो तर. फणसाचा सीझन ना संप दिलो आपण, आपण काकाच्या इथे फणस असत ते बघूया. बघा खालची उबडणीवर पाय देशी धर, हे घे.
तो टाळको कशा?
तो होय हो. हे बघा ती जी कुडूची बघा ती भाजी कवळी हा.
थोडी देतले चल.
मस्त.
कणकी चुकून देतले ते आता.
अरे बाबा आता तुका कोण कणकीत नेणार नाही मराचा.
कृष्णा अंगाशी देते.
त्यांका फोन करून सांग आणून देऊ.
ते ना तुटता कशी डायरेक्ट.
अरे कवळी हा, अशी हवी मस्त कुळकुळीत काढूक बरी. आणि तू काढलंस तर वडा नाही होता मा. हे घे.
ते काय काढलं काय जमनीला.
हे बघा रेनकोट आणि हो जीवापेक्षा मोठं रेनकोट घातल्यानं तो अडकता चलताना. बघा हे बघा बरेच फणस अजून असत काकाच्या फणसावर. आणि आपण बघूया आपल्या पिको भेटतं काय. तोंडा मिळार परा पिको होया कच्चो नको हा.
पिको सगळे.
हा तो नको, तो नको, तो खूपच पिकल्यासारखं दिसता. वरचो काढ.
खाल्लो तो खाल्लो तिचा.
तो नाही होतो होतो त्याच्या वरचो होतो. हा.
पिका नाही.
ए कापो फणस का दाबतलो.
धर.
दे काठी माझ्यावर गेल्लो मोठेपणा.
दिसतंय घरात.